JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
नवापूर तालुका पोलीस प्रशासनाचे अभिलेखावर एक घटनाक्रम सुवर्णाक्षरामध्ये नोंदला गेला आहे. तो प्रकरण म्हणजे कधी नाही घडलं असा घटनाक्रम प्रतिबंध विभागाकडून घडलेले एक आधारभूत चमत्कार किंवा कृती. महाराष्ट्र राज्यात अनेक तर्कवितर्क आहे, पण सापळा यशस्वी झाल्यानंतर, कारवाई झाल्यानंतर ज्ञानेश्वर वारे यांच्या पुढे काय झालं याबद्दल अनेक वेळा तर्कवितर्क आणि चर्चा शहरात होत असते. सध्या तरी खरी माहिती काय हे कोणाला माहिती नाही, पण वास्तविक परिस्थिती अशी आहे की सापळा यशस्वी झाल्यानंतर सुद्धा राज्य सरकारकडून या प्रकरणांमध्ये परवानगी मिळालेली नाही अद्याप. जर राज्य सरकारकडून या प्रॉसिक्युशन सँक्शनसाठी परवानगी मिळत नसेल तर याचा अर्थ काय? मूळ FIR crash होईल, आरोपीला याबाबतीत न्याय मागता येते. आरोपी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे या प्रकरणी संत गतीने का होईना पण त्यांचे पाऊल हळूहळू पुढे टाकत असल्याचंही दिसून येत आहे. अभिलेखावर घडलेला घटनाक्रम पुढील प्रमाणे. पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्यावर बुधवारी रात्री नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई केली. वारे आपल्या शासकीय निवासस्थानी असताना लाचेची रक्कम घेताना त्यांना पकडले होते. येथील पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्यावर बुधवारी 24 तारखेला रात्री नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई केली. वारे आपल्या शासकीय निवासस्थानी असताना लाचेची रक्कम घेताना त्यांना पकडले होते. गुरुवारी 25 तारखेला सकाळपासूनच नवापूर आणि नाशिक येथील वारे यांच्या निवासस्थानी पोलिसांनी झडती सुरू केली आहे. यात नवापूर येथील शासकीय निवासस्थानी मोठी रक्कम हाती लागल्याचं बोललं जात आहे. वारे यांना गुरुवारी न्यायालयात हजर केलं असता न्यायाधीशांनी 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. गुजरात पोलिसांनी अटक करू नये, प्रोटेक्शन मिळावं यासाठी नवापूर पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी तक्रारदाराकडे 5 लाखांची मागणी केली होती. तडजोडी अंती 2.5 लाख देण्याचे कबूल झाले. यापैकी 1 लाख दिले होते. 50 हजारांची लाच घेताना वारे यांना नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने पकडलं. पुढील कारवाईसाठी नंदुरबार येथे हलवण्यात आले होते. गुरुवारी वारे यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायाधीशांनी त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक संदीप घुगे, पोलीस नाईक गणेश निंबाळकर, पोलीस शिपाई नितीन नेटारे यांनी ही कारवाई केली. पोलीस निरीक्षक संदीप घुगे अधिक तपास करीत आहेत. गोपनीय शाखेच्या कर्मचाऱ्यांची चौकशी करा. 1.5-2 वर्षांपासून नवापूर शहरासह तालुक्यात गांजा आणि गांजा मिश्रित सिगारेट विक्रीचे प्रमाण कमालीचे वाढले आहे. शाळकरी आणि महाविद्यालयीन युवकांचे यात प्रमाण जास्त दिसत आहे.
गावपाड्यावर अशा नशायुक्त सिगारेट सहज उपलब्ध आहेत. यापूर्वी तालुक्यात गांजा विक्री अथवा तस्करी कधी झाली नाही. 2-4 दिवसांपूर्वी गांजा तस्करी पकडली गेली होती. नवापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोपनीय शाखेचे पोलीस कर्मचारी आपली मनमानी करत गैरसमज पसरवण्याचं काम करत होते. या प्रकरणात गोपनीय शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यांचीही चौकशी करण्यात यावी अशी मागणी शहरवासियांनी केली आहे. 26 लाखांची रोकड हस्तगत. निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्या नवापूर येथील शासकीय निवासस्थानी पोलीस निरीक्षक समाधान वाघ, हवालदार विजय ठाकरे, जितेंद्र महाले, विलास पाटील, भारती आगळे यांच्या पथकाने केलेल्या तपासणीत 25,87,230 रुपयांची रोकड मिळून आली. नाशिक येथील निवासस्थानी 25 हजारांची रोकड मिळाली. ऐवज आणि कागदपत्रांची अद्याप तपासणी सुरू असून त्यात काय निष्पन्न होते याकडे नवापूर वासियांचं लक्ष लागलं आहे. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जनहक्क न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.